हॅलो गाईज, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही मजेतच असणार. आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे, त्यामुळे मी चालले आई एकविरीचे दर्शनाला. तर सर्व तुम्हाला दाखवणार तिथे गेले की. तुम्ही फक्त बघत राहा आणि फुल सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढे कंटिन्यू राहा. शकता गाईज, आताच गाडी आलेली आहे आपली, जस्ट टर्न घेते. आता पाहू, सामान ठेवू थोड्याच वेळात. सामान सुद्धा इथे रेडी आहे. आता तो गाडीत भरू आणि इथून लगेच निघू आपण. तर गाईज, आता आपण सर्व सामान गाडीत भरून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, सर्व सामान भरून घेतले. आता थोड्याच वेळात आपण इथून निघू. आताच आम्ही आमचा गाव सोडलेला आहे गाईज, बघू शकता तुम्ही. की आता इथून आम्ही सावकाश निघू आरामात एकविरीला. झालेला आहे आमचा गॅस. आता आम्ही निघतो आता इथून. गाईज, आताच आम्ही बोगदा सोडलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे आताच पाऊस पडून गेलाय, नुसता थंडावा सुटला इथे. गाईस, तुम्ही बघू शकता, आता आम्ही एकविरी आईच्या कमानी जवळ आलेलो आहे आणि इथे बघू शकता तुम्ही क्लायमेट काय झालेलं आहे. गाईस, तुम्ही बघू शकता किती हवा सुटली आहे जोऱ्याची. तर गाईस, आताच इथे आम्ही रूमवर पोहोचलोय आणि गाईस, तुम्ही बघू शकता वातावरण कसं आहे. एकदम इथे हवा सुटलेली आहे ना, पाऊस सुद्धा आलाय आता. खूप पाऊस पडतो इथे, बघू शकता तुम्ही.
आई हसतई गो गालाला गो, आई माझी हसतई गो गालाला.
पहिलंच पाऊस आला न मोरणाचे कारल्याची डोंगराला गो.
पहिलेच पाऊस.
तर गाईज, आता मी तुम्हाला आमचं रूम दाखवतो कसे आहे, तर शेवटपर्यंत बघत राहा रूम कसे. बघू शकता तुम्ही आमचे रूम. इथे संडास आहे, इथे बाथरूम आणि इथे किचन आणि हा हॉल. आणि बाहेर गाणी बिणी लावलेत जोरात. बघू शकता किती पब्लिक आहे. गाणी लावणार आपले भावजी आहेत, रुपेश जोशी.
आणि हा खुर्द वडवलीचा आहे, मामाचा मुलगा. आणि माझी मम्मी आणि हा पारेवला बाबा आणि हा आमचा गाडीवाला जयेंद्र संते. बघू शकता डान्स, किती डान्स. बघूया काहीच काय भाजी बनवले. वाटाण्याची भाजी आहे बघा इथे, पापड बिपर. तिथे आम्ही आता काहीतरी घेऊ, बघू. स्प्राईट घेतलेली आहे आता बघा, आणि बरोबर रिओ सुद्धा. फुल सोय. तर कसे आहेत guys, welcome to my blog CM. आणि आताच मी आता अंग फ्रेश म्हणजे अंग धुवून जाणार आहे दर्शन घ्यायला. पहिला पायथ्याशी घेऊन मग वरती जाऊ. तर तुम्ही कंटिन्यू राहा, पुढे काय काय होते बघत राहा. तर गाईज तुम्ही बघू शकता आता आम्ही चाललेलो आहे दर्शन घ्यायला. अर्धी माणसं बघा पाठी, तर तुम्ही अर्धी माणसं पुढे आहेत आपली, चाललंय डायरेक्ट दर्शन घ्यायला. बघू शकता गाईज तुम्ही कशी सजावट चालली इथे देवीची, छान सजावट करतात गाईज बघू शकता.
तर गाईज, आता आम्ही वरती चाललेलो आहे, पायऱ्या चढतोय. तर गाईज, आता आम्ही पायऱ्या चढतोय. बघू शकता तुम्ही, अर्धी आहे ना पाठी आहेत. बघा, आपली मंडळी येते पायऱ्यांवरून चढत. बघू शकता गाईज, आताच आम्ही वरती आलेलो आहे आईच्या देवलाशी. आता जाऊ, थोड्याच वेळात दर्शन होईल आमचा. ना आमची मंडळी बघा किती स्लो येते. हे बघा, 500ची ओटी घेतली आहे का, साधी बी नाही. दृश्य बघू शकता इथून, कसली भारी दृश्य दिसतो इथून आपल्या. गाईज, तर तुम्ही बघू शकता, आता आम्ही दर्शन घ्यायला चाललेलो आहे. बघत राहा पुढे, कंटिन्यू राहा. बघू शकता गाईज तुम्ही, खूप गर्दी आहे इथे. बघा, खूप गर्दी आहे.
आयलो आयलो.
तर गाईज, आताच आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघतो खालती जायला. तर आता गाईज, आम्ही निघालेलो आहे खालती जायला. तर चला आता कंटिन्यू राहा, बघू पुढे काय काय होते. बघू शकता किती जुनं बांधकाम आहे इथे. बघू शकता किती जुनं बांधकाम आहे. बघा गाईज, खूप जुनं बांधकाम आहे हे. बघा ते सिंह.
आणि तिथे एक आहे मंदिर. तर गाईज, खूप सजून आणलेली आहे टोपली, जे इथं बालाला बसवतात ती बघा. गाईज, इथे बघू शकता, जावाला बनवायला घेतलं. जावायला बनवायला घेतले आपल्याला मटन आहे. आता करतो, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि असंच भरभरून प्रेम देत राहा आपल्या भावाला.